जीवनातील काही क्षण असे असतात जिथे प्रत्येक सेकंद महत्वाचा असतो. जेव्हा आरोग्य गंभीर बनते, तेव्हा तुम्हाला फक्त एका गोष्टीची गरज असते, उत्कृष्ट काळजी आणि विश्वास. Yashodhara Super Speciality Hospital Unit दोन मध्ये आम्ही अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांची टीम एकत्र आणली आहे. इथे उपलब्ध आहे सोलापूरमधील सर्वात प्रगत I C U सुविधा. आमचे Intensivist आणि समर्पित नर्सिंग स्टाफ दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सात दिवस प्रत्येक रुग्णावर बारीक लक्ष ठेवतात. प्रत्येक रुग्णाला त्याच्या गरजेनुसार उपचार मिळावा यासाठी आम्ही जनरल I C U सोबत Private I C ची सुविधाही उपलब्ध केली आहे. कुटुंबाला शांतता आणि रुग्णाला एकांत देणारी ही खास सोय. Yashodhara Hospital Unit दोन मध्ये गंभीर काळजी म्हणजे फक्त उपचार नाही, तर प्रत्येक रुग्णाच्या सुरक्षिततेची आणि लवकर बरे होण्याची हमी. कारण रुग्णांचा जीव आमच्यासाठी अमूल्य आहे. जेव्हा तुमच्या नातेवाईकांना I C ची गरज भासेल, तेव्हा Yashodhara Hospital Unit दोनचाच विचार करा. अधिक माहितीसाठी लगेच संपर्क साधा.